आपण सध्या एक टर्म किंवा शब्द अनेकदा ऐकतो आणि तो म्हणजे A I, artificial intelligence. Chat G P T बद्दल तुम्ही ऐकलेलं असेलच आणि कदाचित त्याचा वापर पण केला असेल. पण अमेरिकन ए आयला मागे टाकत चीननं स्वतःचं DeepSeek R one A I आणलं आणि ए आयच्या क्षेत्रात मोठी झेप घेतली. आता अमेरिका, चायना ए आयच्या शर्यतीत असताना भारत कसा मागे राहील? म्हणूनच आता भारतानं सुद्धा स्वतःचं जनरेटिव्ह ए I model आणण्याचं ठरवलंय. विचार करा की तुम्हाला अगदी काही मिनिटात तुमच्या भाषेत प्रश्न विचारता आला, तुमच्या भाषेत ए आय तुम्हाला मदत करू लागला आणि तुमच्या संस्कृतीप्रमाणे गोष्टी त्याला कळायला लागल्या तर माणसाचं काम किती सोपं होईल. कसं असेल भारताचं ए I model? मुळात ए आय म्हणजे काय? deepseek आणि ChatGPTच्या तुलनेत भारताचं मॉडेल कसं वेगळं असेल हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सर्वात आधी तर ए आय म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊयात. ए आयला कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हटलं जातं. साध्या भाषेत माणसाच्या बुद्धीसारखं काम करणारं मशीन किंवा सॉफ्टवेअर. कम्प्युटर सायन्सचा हा एक भाग आहे आणि संगणक प्रणालीद्वारे माणसाच्या बुद्धीसारखं ते काम करतं. ते वाचू शकतं, बोलू शकतं, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकतं, तुमच्या भाषेतही ते अनेकदा उत्तरं देतं. याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये ट्रेडिशनल आणि जनरेटिव्ह ए आय असे दोन मुख्य प्रकार आहेत. ChatGPT हा एक generative artificial intelligence chatbot आहे. जेमिनी जो एक गुगलचा ए आय आहे तो सुद्धा एक generative artificial intelligence chatbot आहे. त्याचबरोबर हे जे मॉडेल असतं याला लार्ज लँग्वेज मॉडेल असंही म्हटलं जातं. आता ट्रेडिशनल ए आय म्हणजे काय, तर एक उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्याला अनेकदा फोन येतात आणि ते रेकॉर्डेड असतात. हे जे रेकॉर्डेड कॉल असतात त्यालाच ट्रेडिशनल ए आय असं म्हटलं जातं. म्हणजे तुमचं काम सोपं करण्यासाठी हे असतं. किंवा अनेकदा आपण जेव्हा नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉन किंवा अशा ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती असतो आणि तिथे जेव्हा आपल्याला रेकमेंडेशन नावाचं सेक्शन येतं किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला ऑप्शन्स दिसू लागतात, ते सुद्धा एक प्रकारचं ए आयच आहे. त्याच्यामुळे हे दोन मुख्य प्रकार आहेत ए आयचे. आता भारतात येणारं जे ए आय आहे ते नेमकं कसं आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी याबद्दल नेमकं काय सांगितलेलं आहे किंवा काय घोषणा केली आहे ते आपण बघूयात. देशाचे केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान, रेल्वे माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मेक इन इंडिया स्वतःचं सुरक्षित असलेलं स्वदेशी ए I model launch करण्याची घोषणा केली. चीनमधील deepseek ए आयनं अमेरिकेच्या टेक कंपन्यांना मोठा आर्थिक धक्का देत ओपन ए आयच्या ChatGPTला मागे टाकत ए आय क्षेत्रात मोठी झेप घेतली. डीपसीकची सगळीकडे चर्चा सुरू असताना आता भारत सुद्धा या क्षेत्रात अगदी काही महिन्यातच उतरणार आहे. अश्विनी वैष्णव यांनी येत्या आठ ते दहा महिन्यांमध्ये भारताच्या स्वदेशी बनावटीचं ए I model विकसित होईल अशी माहिती दिली.
इंडिया ए I हे कसं वेगळं असेल, इंडिया ए I हे मॉडेल ChatGPT आणि deepseek कसं वेगळं असणार आहे तेही बघूयात. हे ए I model भारतातील स्थानिक भाषा, सांस्कृतिक संदर्भ, प्रादेशिक विभाग पातळीवरील डेटासेटसह असेल, त्यात कोणताही पक्षपातीपणा नसेल असं वैष्णव म्हणालेत. भारताच्या इंडिया ए I मॉडेलमध्ये सुरक्षा आणि नैतिक वापराला प्राधान्य हे सरकारकडनं देण्यात येईल असं सुद्धा ते म्हणाले. भारताच्या ए I महत्वाकांक्षांना भक्कम पायाभूत सुविधांचा पाठिंबा आहे. देशानं दहा हजार जी पी यू मिळवण्याचे सुरुवातीचे लक्ष जे होतं ते गाठलेलं आहे आणि आता एकूण अठरा हजार सहाशे जी पी यू आहेत. ए आय मॉडेलला प्रशिक्षण देण्यासाठी ही प्रगत संगणकीय शक्ती महत्त्वाची ठरणार आहे. बहुतेक जी पी यू हे उच्च कार्यक्षमतेचे असलेले N V I D A H one hundred आणि एच टू हंड्रेड आहेत. तसंच एम आय तीनशे पंचवीस किंवा M I three twenty five मॉडेल्सही याच्यामध्ये आहेत. आता deepseekशी आपण जर कंपॅरिझन केलं तर deepseek ए आयला पंचवीसशे जी पी यू आणि ChatGPTला पंचवीस हजार जी पी यू यांनी प्रशिक्षण दिलंय. तर भारतात आता साधारण पंधरा हजारहून अधिक हाय एंड जी पी यू आहेत. वैष्णव यांनी हे सुद्धा सांगितलं की ही पायाभूत सुविधा देशाच्या ए आय मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. जागतिक स्पर्धकांना टक्कर देऊ शकतील असे मॉडेल विकसित करण्यासाठी हे मदत करणार आहेत. भारतात येत्या दहा महिन्यात अठरा हजार सहाशे त्र्याण्णव जी पी यू युनिटसह कॉमन कॉम्प्युटेशन सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही unit E T O E network limited, C M S computers India private limited, C T R L data centers limited, Jio platform limited, Locus enterprises solutions limited, next gen data centre and cloud technology private limited, Orient technology limited, Tata communications limited, Vencisco technology limited, Yot data services private limited यांच्याकडून जी पी यू हे जे आहेत ते पुरवले जाणार आहेत भारताला. आता मुळात इतक्या वेळापासून मी जे जी पी यू म्हणतीये ते का म्हटलं जात आहे आणि जी पी यू का महत्वाचे आहेत, त्याचं काम काय असतं ते थोडक्यात समजून घेऊयात. जी पी यू म्हणजेच ग्राफिक प्रोसेसिंग युनिट्स. ए आयला प्रशिक्षण देण्यासाठी आवश्यक असणारं हे जी पी यू आहे. ए आय आणि मशीन लर्निंग कार्य हे जलद व्हावं, ती प्रक्रिया जी आहे ती फास्ट व्हावी याच्यासाठी ते डिझाईन करण्यात आलेलं असतं. तर N V I D I A आणि ए एम डी सारख्या कंपन्या ज्या आहेत ते शक्तिशाली जी पी यू जे आहेत ते विकसित करत असतात, ज्यात अब्जावधी डेटा पॉईंट्स हाताळण्याची क्षमता असते. म्हणजे आपला जो सगळा डेटा असतो तो डेटा या जी पी यूमध्ये असतो आणि तो त्यांना हँडल करता येतो आणि त्याची जितकी जास्त कपॅसिटी असेल तितकं जास्त फास्ट प्रोसेसिंग जे आहे ते पार पडतं. तर आता अमेरिका आणि चायना नंतर भारत सुद्धा या ए आयच्या रेसमध्ये उतरणार आहे आणि अनेक दिवसांपासून आपण ज्या ChatGPT बद्दल ऐकत होतो की कसं त्याचा अनेकदा फायदा होतो, त्याच्याच कॉम्पिटिशनमध्ये आता deepseek सुद्धा आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, ChatGPT आणि deepseek मधलं कुठलं जास्त चांगलं ए I software आहे? त्याचबरोबर जर इंडिया ए आय खरंच आलं, तुम्हाला तुमच्या भाषेत, अ, तुमच्या संस्कृतीशी संबंधित ते असलं आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एका सोप्या पद्धतीनं जर याच्यातनं मिळणार असतील तर त्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच ट्रेंडिंग टॉपिक्सवरती व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.